श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा चमत्कार घडवू शकतो. हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा जणू आशीर्वादच आहे. ज्या ठिकाणी स्वामी समर्थांच्या कृपेने अंधारातही प्रकाश पडतो, संकटातही मार्ग सापडतो आणि प्रत्येक चिंता ही हवेमध्ये विरून जाते. चिंता नावाची गोष्टच आयुष्यामध्ये उरत नाही. फक्त सुख, आनंद हाच आपल्या जीवनामध्ये राहतो. तुम्ही कधी असा विचार केलाय का, जेव्हा सगळं संपलंय असं वाटतं तेव्हा कोण तुम्हाला आधार देतं बरं? जेव्हा सारे दारं बंद होतात तेव्हा कोण बरं तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडतं? स्वयंभक्तांनो, हा मंत्र आहे त्या चमत्काराचा साक्षात्कार. स्वामी समर्थ जे भक्तांचे रक्षक, मार्गदर्शक आणि चिंतानाशक आहेत, त्यांच्या या पवित्र मंत्राने लाखो भक्तांचे जीवन बदलले आहे. हा नुसता मंत्र नाही, हे फक्त शब्द नाहीत, तर ही एक दैवी शक्ती आहे जी तुमच्या मनातील प्रत्येक भीती, प्रत्येक दुःख, प्रत्येक अडचण, प्रत्येक अडथळ्याला चूर चूर करते. स्वामी भक्तांनो, हा मंत्र जपणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या जीवनामध्ये स्वामींची कृपा चमत्कार बनून येत असते आणि आता हा चमत्कार तुमच्या जीवनातही घडणार आहे. चला एक दीप प्रज्वलित करूया. डोळे बंद करा आणि या मंत्राच्या गंभीर शक्तिशाली लहरीमध्ये स्वतःला समर्पित करा. उच्चारणासोबत तुम्हाला स्वामींच्या दैवी स्पर्शाची अनुभूती होईल. जणू स्वामी स्वतः तुमच्या पाठीशी उभे आहेत, तुम्हाला सामर्थ्य देत आहेत, तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. स्वयंभक्तांनो, हा मंत्र फक्त ऐकू नका, हा मंत्र जगण्याचा प्रयत्न करा. रोज या मंत्राचा जप करा, स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडताना बघा. ही दैवी शक्ती तुमच्या हृदयात कायम ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा चमत्कारिक संदेश तुमच्या मित्र परिवारांपर्यंत पोहोचवा. कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला स्वामींच्या कृपेने कोणकोणते अनुभव आत्तापर्यंत आलेले आहेत. तुमची कहाणी आम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. स्वामींच्या कृपेने आपण सारे एका अलौकिक प्रवासामध्ये एकत्र आहोत.
तर पुढील काही मिनिटे आपणही या शक्तिशाली, चमत्कारिक आणि अद्भुत अशा मंत्राचा जप करूया.
ओम नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. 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 ओम नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः.
ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः. ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय चिंतानाशकाय नमः.